सातपुर परिसरातील प्रभाग क्रमांक सव्वीस म्हणजेच आशीर्वाद नगर परिसर सध्या दुर्गंधीच्या विळख्यात सापडलाय. रस्त्यावर वाहणारं ड्रेनेजचं पाणी आता थेट नागरिकांच्या घरात शिरत असल्यानं नागरिक दुर्गंधीयुक्त आणि आरोग्याच्या समस्यांनी त्रस्त झाले. प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करून देखील कुठल्याही प्रकारची सुधारणा होत नसल्यानं नागरिक संताप व्यक्त करतायत.
अनेक समस्यांचं माहेरघर बनलेल्या सातपुर येथील आशीर्वाद नगरमधील नागरिक आरोग्याच्या आणि समस्यांच्या छत्रछायेखाली वावरत असल्याचं चित्र सध्या दिसतंय. या प्रभागातील ड्रेनेजच्या समस्यांनी गंभीर स्वरूप घेतलं असून आतापर्यंत गल्लीत वाहणारं ड्रेनेजचं सांडपाणी आता घरातही वाहू लागलंय. ड्रेनेजच्या समस्या मार्गी लागणं गरजेचं असतानाही महापालिका प्रशासन याकडे कानाडोळा का करतंय असा प्रश्न उपस्थित होतोय. ड्रेनेजचे कोणतेही नियोजन झाले नसल्याने परिसरातील नागरिकांना आरोग्याच्या समस्यांना तोंड द्यावं लागत असल्याची खंत स्थानिक महिलांनी नाशिक न्यूजशी बोलताना व्यक्त केली.
साडेबारा हजार पूर्ण सांगितले होते मी, म्हटलं पंचवीस हजारात सगळं केलंय म्हटलं, तर साडेबारामधून अर्ध सहा साडेसहा हजार होत आहे ना
आम्हाला ड्रेनेज लाईन, हां, ड्रेनेज लाईन आणि रस्ता सगळ्यात मोठी समस्या आमची ड्रेनेज लाईनची आणि रस्त्याची आहे. ड्रेनेज लाईनचं पाणी डायरेक्ट घरात घुसतंय. आम्ही चार वर्षापासून राहतो इथं, पण चार वर्षापासून कुठली काही सुविधा झालेली नाही आहे. आणि भांडणं पण होतात, बाया एकदम भांडणं करतात ह्या पाण्या ड्रेनेज लाईनच्या पाण्यावरनं. आणि ती मागं टाकीवरून जाते, पांडेभाऊ परत येतात की मी टाकी बंद करून देईल, बूस लावून देईल. आणि दरवेळेस आम्ही दोन हजार की पंधराशे पाचशे आणि आतापर्यंत दोनशे देत आलो आहे. या दोन तीन महिन्यापासून दोन दोनशेच देतोय, कारण नाही परवडत एवढे दोन हजार आणि तीन हजार जमा करायला. आणि ते बिल्डर म्हणतात की आता आम्ही घर विकले, आमचा विषय क्लोज झाला आहे बुवा, आता तुम्ही बघा तुमचे प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करा बुवा. मग दरवेळेस एवढे पाचशे रुपये म जर द्यायचे दोन महिन्यातून काढून तर मग नाही ना परवडत एवढं. आता माझं म्हणणं एकच आहे की नगरसेवकांनी लवकरात लवकर इकडं ड्रेनेज लाईन आणि रस्ता लवकरात लवकर करावा. आणि काही महिलांची बच्चे प्रॉब्लेम आहे, बच्चे पण प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला पाहिजे.
ह्या एरियात आम्हाला तीन चार वर्ष रूम घेऊन झालेले आहे, तरी पण ड्रेनेज लाईनची अजून समस्या लांब झालेली नाही आहे. तर मग कधी करणार आहेत तुम्ही हे? अक्षरशः लोकांना घरात दरवाजे लावून लावून राहावं लागतं, एवढं गलीतनं पूर्ण पाणी जातं आहे ड्रेनेजचं, अक्षरशः खूप त्रास होतो आणि दवाखाने भरावं लागतं आहे आम्हाला.
हप्त्यात.
नगरपालिकेला बोलवावं लागतं त्यांना, त्यांना गाडीला पैसे द्यावे लागतात, बिल्डरने पैसे भरलेले आहे, परत आम्ही पण पैसे भरतो आहे. अशा भरपूर काही समस्या आहे ना, आणि लहान लहान लेकरं सगळे आजारी पडून सगळे दवाखान्यामध्ये भरती होत आहे.
ड्रेनेजच्या दुर्गंधीचा त्रास एवढा वाढला आहे की परिसरातील नागरिकांनीच साफसफाई करावी का, असा संतप्त सवाल सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर बगडे यांनी पालिका प्रशासनाला केला आहे.
आज आमच्या समोरच्या पूर्ण लाईनमध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये रिटर्न पाणी संडासपर्यंत पोहोचलेलं आहे व ते पाणी त्यांच्या वॉल कंपाऊंडमध्ये तसेच संडासच्या आजूबाजूने वाहत आहे. त्यांचे चेंबर घराजवळ अक्षरशः स्फोट होण्याची शक्यता झालेली आहे. तरी नगरपालिकेने कृपया याकडे लक्ष द्यावं व ड्रेनेज लाईन तसेच रस्त्याचे काम लवकरात लवकर सुरुवात करावी, नाहीतर कुठला तरी मोठा अनुचित प्रकार घडेल. एखाद्याच्या संडासच्या बाजूचा जो चेंबर असतो त्याचा स्फोट होण्याची शक्यता आहे. तुम्ही स्वतः प्रत्यक्ष पाहू शकता. आता हे आमचे मित्र आहेत, आमचे शेजारी आहेत, त्यांच्या घरात ढापा फुटून त्याच्यातून त्यांच्या वॉल कंपाऊंडमध्ये पाणी वाहत आहे. तसेच शेजारच्या पाठीमागे त्यांच्या शेजारच्या घरांमध्ये त्यांचा पण ढा पाईपलाईन फुटून बा बाजूने पाणी वाहत आहे. तरी एवढ्या मोठ्या समस्या असताना नगरपालिका प्रशासन व आमचे सर्व पालकमंत्री म्हणा, महापौर म्हणा किंवा आमचे नगरसेवक म्हणा यांचं आमच्या आशीर्वाद नगर म्हाडा परिसराकडे का लक्ष नाही असा मोठा प्रश्न मला पडलेला आहे व आमच्या जनतेलाही पडलेला आहे. जनता आमची जनता एवढी भोळी बाबडी आहे की त्यांना आपलं घर आणि आपला प्रपंच सोडून या गोष्टीकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नसतो. त्यामुळे का काय हे कोणाचंही इकडे लक्ष नाही. तरी कृपया प्रशासनाने लवकरात लवकर इकडे लक्ष देऊन आमची ड्रेनेज लाईन, रस्ते तसेच आमचे लाईटचे, गार्डनचे असे सर्व समस्या दूर कराव्या अशी मी त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रभागातील नगरसेवकांचा अभ्यास पाहता हा प्रभाग समस्यामुक्त होईल असे परिसरातील नागरिकांना वाटत होते. मात्र आशीर्वाद नगरवर कुणीही आशीर्वाद का देत नाही हा प्रश्न मात्र अनुत्तरितच राहतो. Tushar Dhepale, Nashik news, Nashik.